आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित आहे. 12 मार्च 2024चा एक शासन निर्णय आज आपण समजून घेणार आहोत. हा शासन निर्णय शिक्षकांच्या पगारासह अन्य लेखाशीर्षांना जो निधी मिळालेला आहे त्या निधीच्या संदर्भातला आहे. अर्थात आजच्या या शासन निर्णयाचं शीर्षक आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2023 सन 2023-2024चे अनुदान वितरण. महत्त्वाच्या लेखाशीर्षांना अनुदान मिळालेलं आहे. ते अनुदान नेमकं कोणत्या लेखाशीर्षासह मिळालेलं आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सुरुवातीला आपल्याला स्क्रीनवर जे दिसत आहे ते विविध प्रकारचे संदर्भ आहेत, अर्थात 102 संदर्भ आहे आणि त्याच्यानंतर येते ती प्रस्तावना. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, माननीय आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व माननीय सहसचिव अथवा माननीय उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाचा निर्णय काय आहे ते लक्षात घ्या. सन 2023-2024 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. अर्थात वित्त विभागाकडून हा निधी प्राप्त झालेला असून तो नियंत्रक अधिकारी जे आहे त्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता या शासन निर्णयानुसार देण्यात आलेली आहे. विविध प्रकारचे लेखाशीर्ष आहे आणि हा लेखाशीर्षाचा जो निधी आहे तो नेमका कोणत्या नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यात येणार आहे त्या नियंत्रक अधिकाऱ्याचं नाव आणि वितरित अनुदान हे किती रुपये आहे हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. 2202 सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण संचलन व प्रशासन, नगरपालिका शाळा मंडळाचे जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी या अनुषंगाने नियंत्रक अधिकारी माननीय आयुक्त असतील आणि वितरित अनुदान 0.40 असं दिसते आहे. त्यानंतरचा आपण दुसरा भाग पाहू.
तोही आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. प्राथमिक शाळांची तपासणी असे विविध प्रकारचे भाग लेखाशीर्ष आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अर्थात संपूर्ण लेखाशीर्ष आपण या ठिकाणी वाचून दाखवू शकत नाही, कारण त्यामुळे व्हिडिओची लांबी मोठी होऊ शकते. हा संपूर्ण शासन निर्णय जर आपल्याला जाणून घ्यायचा असेल तर तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्यानंतरचा दुसरा एक सातव्या नंबरचा मुद्दा पहा, सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, स्थानिक संस्थांना सहाय्य, इतर स्थानिक संस्थांना अर्थसहाय्य, मुंबई महानगरपालिकेस अनुदान यासाठी माननीय आयुक्त शिक्षण हे नियंत्रक अधिकारी असतील आणि त्याचा निधी हा आपल्याला समोर दिसतो आहे. अशा प्रकारचा फार मोठा निधी सर्वसाधारण शिक्षण आहे, माध्यमिक शिक्षण आहे, संचालन व प्रशासन आहे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यासाठीचा निधी, माध्यमिक शाळांच्या तपासणीसाठीचा निधी, मुलांसाठी व मुलींसाठी शासकीय माध्यमिक शाळा त्याच्यासाठीचा निधी, असे विविध प्रकारचे जे लेखाशीर्ष आहे ते आपल्याला यथावकाश पाहावे लागतील. त्या बऱ्याचशा लेखाशीर्षांना बराच मोठा निधी या ठिकाणी आपल्याला मिळालेला प्रामुख्यानं दिसतो. हा अत्यंत महत्त्वाचा असा भाग आहे. या सर्व पार्श्वभूमीवर शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा शासन निर्णय महत्त्वाचा ठरतो. आपण हा संपूर्ण शासन निर्णय या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद. आपल्याला या अनुषंगाने जर काही मत व्यक्त करावयाचं असेल तर त्या आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, शिक्षक भरती, शिक्षकेतर कर्मचारी भरती या संदर्भातील विविध व्हिडिओ हे प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. हा संपूर्ण शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर सुद्धा आपण वाचू शकता. आपले पुनश्च मनापासून धन्यवाद.